चटपटीत chatakedaar Pani puri म्हणजे सगळ्यांचाच वीक पॉईंट असतो. तर आज तुम्हाला मी इथे पाणीपुरीसाठी लागणारे पाणी हे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. पाणीपुरीचे पाणी म्हटलं की गोड पाणी आले, तिखट पाणी आले, पण आज इथे मी तुम्हाला एकच पाणी बनवून दाखवणार आहे. त्याच पाण्यामध्ये तुम्हाला गोड, तिखट, आंबट अशी वेगवेगळी चव मिळणार आहे. तेही स्ट्रीट स्टाईल पाणीपुरीची टेस्ट कॉम्प्रोमाइज न करता घरच्या घरी एकदम स्ट्रीट स्टाईल होममेड पाणीपुरीचं पाणी आपण आणि रगडा आपण आज बनवणार आहोत. तर नमस्कार, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे मी काल रात्रीच एक 1.5 वाटी वाटाणा स्वच्छ पाण्याने धुवून भिजत ठेवला होता. हा किमान 8 ते 9 तास वाटाणा भिजायला ठेवावा, म्हणजे चांगला भिजला जातो. आता आपण पाणीपुरीचं पाणी कसं बनवायचं हे बघूयात. तर इथे मी आता एक अर्धी वाटी चिंच घेतली आहे. चिंचेत कचरा असतो, टरफलं असतात, ते स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे मी चिंच 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्या अर्धे वाटी चिंचेला मी 1 वाटी गूळ टाकून घेते. गूळ टाकून झाल्यावर ह्यामध्ये मी किमान एक 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून ह्याला असेच एक 4 ते 5 तास भिजत ठेवते. पाणी टाकून झालं, आता हे एक झाकून आपण एका साईडला ठेवूया. तर इथे आपण चिंचगुळाचं पाणी भिजायला ठेवले आहे आणि आपले वाटाणेही भिजायला ठेवलेत. आपले वाटाणे आणि चिंचगुळ भिजून झाल्यावर काय करायचं ते आपण बघूयात. तर सर्वप्रथम आपण अगोदर पाणीपुरीसाठी लागणारा रगडा कसा बनवायचा ते बघूयात. तर एक 8 तासानंतर आपले हे वाटाणे मस्त भिजून रेडी झालेले आहेत. आता ह्यातले पाणी काढून घेऊयात आणि हे आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून झाल्यावर ह्यामध्ये मी एक बटाटा सोलून बारीकसा कापून टाकून घेते. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा हळद टाकून आपण कुकर लावून घेऊयात आणि एक 7-8 शिट्टी ह्याला करून घेऊयात. आता दुसरीकडे पाणीपुरीचं तिखट पाणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मुठ्ठीभर कोथिंबीर, एक मुठ्ठीभर पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेऊयात. त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या तिखटानुसार ही ॲडजस्ट करू शकता. आता ह्यामध्ये थोडेसे जिरे, टाकून हे आपण मिक्सरला चांगले बारीक वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली ही पेस्ट रेडी तयार झाली. आता आपण चिंच आणि गुळाचं जे पाणी भिजवत ठेवलेलं होतं ते घेऊयात. आता इथे बघा, एक 4 ते 5 तासाने चिंच मस्त भिजली आहे आणि गूळही पाण्यामध्ये चांगला मिक्स झाला आहे. आता ह्याला हाताने थोडेसे असे स्मॅश करून घेऊया आणि जो काही चिंचेचा चोथा असेल तो बाजूला काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण चिंचेचा हा चोथा बाजूला काढून घेऊया. आता हे एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया, म्हणजे जे काही ह्याच्यामध्ये असेल ते निघून जाईल. तर अशा प्रकारे आपलं हे पाणी गाळून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जी पेस्ट रेडी केलेली ती थोडी थोडी ॲड करून चांगली मिक्स करून घेऊयात.
मामी.
आता हे तुम्हाला जितकं तिखट पाणी पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही ही थोडी थोडी करून ॲड करून घ्या. तर अशा प्रकारे आपण ही ॲड करून आपली पेस्ट झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण एक अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेऊयात.
तिखट लागेल तुला हा, मग बोलू नको मला.
थोडंसं जे आपण नॉर्मल साधं मीठ खातो तेही थोडंसं टाकून घेऊयात चवीनुसार. आता ह्यामध्ये आपण एक अर्धा चमचा पाणीपुरी मसाला तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी ह्या पाण्याला अशीच चव मस्त येते. आता हे मिक्स करून तयार झाले आपले मस्त चटकदार तिखट गोड आंबट पुरीचे पाणी, तेही गॅस न वापरता आणि कमी मेहनतीत एक सिंगल पाण्यामध्ये डबलचा मजा.
बस.
पाणी तुम्ही फ्रीजमध्ये थंड करूनही खाऊ शकता. इकडे आपला कुकरही थंड झालेला आहे आणि आपला रगडाही रेडी झालेला आहे. तुम्ही बघालच की आपला किती मस्त रगडा रेडी झालेला आहे. तर आता कसली वाट बघता, चला तर घेऊया पाणीपुरीचा आस्वाद. तर तुम्हाला अशाच माझे रेसिपीज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबही करा, बेल आयकनवर क्लिक करा. व्हिडिओ बघण्यासाठी thank you.